नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम कुण्या राजाची घराणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मृण्मयी ही खूप अशी चिडलेली असते आणि ती कबीरला म्हणते की आज ना उद्या तुझ्या आयुष्यामध्ये नेमकं माझं स्थान काय आहे हे तुला सांगावेच लागेल. एकतर तुझ्यासाठी एकाची निवड करावीच लागेल, तुझ्यासाठी एक जग महत्त्वाचं आहे हे तुला सांगावेच लागेल, नाहीतर माझं तुझ्या आयुष्यामध्ये काय महत्त्व आहे ते तरी सांग. ते ऐकून गुंजा खूप रडत असते, तर मृण्मयी रागाने आतमध्ये निघून जाते आणि तिच्यामागे मायासुद्धा. तर माया आतमध्ये मृण्मयीवर येऊन खूपच खुश होते आणि खरंच खूप छान असा परफॉर्मन्स केला आणि आज खऱ्या अर्थाने तू माझी मुलगी शोभते, पण हे जर तू अगोदर जर केले असते तर आज तुझ्यावर ही खरोखर रडण्याची वेळ तर आलीच नसती. तेव्हा मृण्मयी तर रडतच असते. मृण्मयी म्हणते की मम्मा, मला नेमकं काय करावे तेच समजत नाही. तिकडे कबीरने जर हर्ट केले तर मी हर्ट होते आणि मी जर हर्ट झाले तर कबीर, आणि कबीर जर हर्ट झाला तर मी, तेव्हा मला कबीरला हर्ट करायचे नाही. आणि तू आत्ता तर बघितले ना, माझ्यामुळे घरातील सर्वजणसुद्धा खूप हर्ट झाले. तेव्हा माया म्हणते, मृण्मयी तुझं तर स्पष्ट बोलणंही कबीरशी झालेलं आहे की गुंजाबद्दल तुझ्या मनामध्ये हा संशय आहे, तरीसुद्धा कबीर त्याच्या स्वतःच्या स्वभावात बदल करत नाही, म्हणजे हे काय आहे? मृण्मयी म्हणते की मला कबीरचे हेच वागणे कळत नाही आणि मला वेळ न देता तो त्या गुंजाची काळजी घेतो आणि त्या गुंजासाठी तो वेळ काढतो आणि ह्या गोष्टीचा मला किती त्रास होतो हे त्याला का दिसत नाही, का समजत नाही? तेव्हा माया म्हणते की हो, सर्व काही त्याला समजेल, परंतु आज जी काही स्टेप तू वापरले एकदम परफेक्ट आणि जोपर्यंत बायको भांडत नाही तोपर्यंत नवऱ्याच्या डोक्यामध्ये प्रकाश पडतच नाही, त्यांना काही समजतसुद्धा नाही. तुला त्रास होतो हे तू एकदा दोनदा तरी त्याला समजावून सांग आणि समजूनसुद्धा त्याला समजत नसेल तर किंचाळून आवाज वर करून सांग की त्याला, पण स्वतःला असा त्रास करून घेऊ नको. आज जे काही तू वागली अशीच वागत राहा आणि तेच कंटिन्यू कर. तर मृण्मयी म्हणते की मम्मा, आज जे काही मी वागले ते मुद्दामून किंवा ठरवून नाही वागले. कबीरला गुंजाची काळजी घेताना बघून खरंच मला खूप वाईट वाटले. तेव्हा माया म्हणते की यापुढे सुद्धा तू अशीच जाणून बुजून रिॲक्शन देत राहा. तर मृण्मयी म्हणते की मम्मा काय बोलते तू हे सर्व, तेव्हाच जाणून तो कबीर तुला समजून घेऊ शकतो. इतक्या दिवस तो तुला इग्नोर करण्याचा प्रयत्न करतो. असे होता कामा नये. त्यानंतर इकडे विजया काकीसुद्धा खूप असं मृण्मयीवर चिडलेलं असतात. लहान आहे का, किती तिच्याकडे दुर्लक्ष करायचे, लग्न झाले तिचे, आता या घरची सून आहे ती आणि तिला हे असे वागणे शोभते का? काकू म्हणते की मधू आपणच गप्प बसतो, आपल्याला कधी अशी संधी मिळाली का तोंडवर करून बोलण्याची? स्वतःचे काही संस्कार आहे की नाही तिला? आणि आता तर ती या घरची सून असल्यामुळे तिने या घराच्या चौकटीत स्वतःला समजून घ्यायला नको का? तेव्हा सुबोध विजय काकीला गप्प बसवतो. तू इतक्या टोकाचा निर्णय घेऊ नकोस, जरा शांत रीतीने घे. तेव्हा काकी म्हणते की हेच आपल्या घराचे संस्कार.
शांततेने घ्यायचे, परंतु ती आता या घरची सदस्य आहेत आणि तिचे माहेरचे जे संस्कार आहे की तोंड उघडे करायचे आणि बडबड सर्व काही बोलून जायचे, तेच तिचे संस्कार ती या घरामध्ये सुद्धा लादते. आपण कुठे आहोत, काय, कुणासमोर बोलतो याचं काहीच तिला भान नसते. सर्वेश्वरला सुद्धा खूप वाईट वाटते. तर कविता म्हणते की आई प्लीज शांत व्हा, काय बोलता हे सर्व, आणि रागाच्या भरात कुणाचाही तोल जाऊ शकतो. मृण्मयी आता डिस्टर्ब आहे. तेव्हा विजय म्हणते की हो का, आमचा जातो का तोल, आम्ही कधी मोठ्याने बोलतो का? तेव्हा सुबोध म्हणतो की आई तू गप्प बस. तेव्हा लगेच काकी म्हणते की सुबोध तू मला काही म्हणजे गप्प राहण्यासाठी सांगू नको, तूच गप्प बस. उद्या जेव्हा तुझी बायकोसुद्धा अशीच तिचं शिकून बोलेन आणि आत्ता बघ कशी तिची बाजू घेते आणि माझ्याशी बोलते. तर कविताला सुद्धा वाईट वाटते. तर सुबोध कविताला खुणावून शांत राहण्यासाठी सांगतो. त्यानंतर इकडे माया आतमध्ये मृण्मयीला म्हणत असते की कबीर त्या गुंजाला घराबाहेर काढण्यासाठी निघला होता, मग तू त्याला का थांबवलेस? मृण्मयी म्हणते की मम्मा तू बघितलेस ना, कबीर जेव्हा त्या गुंजाला घराबाहेर काढत होता तेव्हा या घरातील तिचे पाठीराखे कसे हे कबीरसमोर येऊन उभे राहिले. तेव्हा माया म्हणते की जरा डोक्याचा विचार कर की ती गुंजा जरा चुकीची आहे हे सर्वांसमोर दाखव, म्हणजे हे सरपोतदार त्या गुंजाला स्वतः घराबाहेर काढण्यासाठी तयार होतील. मृण्मयी म्हणते की मम्मा तू मला कटकारस्थान करण्यासाठी सांगते का? माया म्हणते की अगं डोक्याचा विचार कर जरा. विचार करून जाणीवपूर्वक आपण एक पाऊल आणखीन पुढे टाकूयात आणि या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावूयात. तर मृण्मयी म्हणते की मम्मा तुला नेमकं काय म्हणायचे, कारण त्यांच्या दोघांमध्ये फक्त मैत्री आहे. माझ्या डोळ्यांनी पाहिलं आणि कानांनी ऐकले, त्याला फक्त तिची काळजी वाटते, मग यात कसला सोक्षमोक्ष? फक्त मला एकच गोष्ट पटत नाही की तो तिच्या मैत्रीमध्ये इतका वाहवत का चालला. म्हणते की मी तुला कसे समजावू की मृण्मयी त्या दोघांमध्ये फक्त मैत्री नाही. मृण्मयी म्हणते की ठीक आहे, त्यांच्यामध्ये फक्त मैत्री नाही हे ठरवण्यासाठी तुझ्याकडे काय पुरावा आहे? त्यांचं नातं हे मैत्रीच्या पलीकडे आहे हे सिद्ध करण्यासाठी काय पुरावा आहे ते दाखव. आणि त्यावेळेस लगेच मायाचे लक्ष समोर जे कपाटामध्ये ड्रॉवर उघडे असते आणि तेथे अंगदने जे काही पुरावे हे कबीरला दिलेले असतात ते सर्व ती बघते आणि अंगदने जे काही सांगितले की माझा आर्टिस्ट आणि लॅपटॉप आहे ते सर्व तिकडे डोंगरवाडीलाच हरवले आणि मायाच्या लक्षात येते की हा सुद्धा तो नारंगी रंगाचा आर्टिस्टच आहे. माया ते सर्व बघून खूपच खुश होते. तिला असे वाटते की आता कबीर आणि गुंजा विरोधी आपल्याला पुरावा सापडला. त्यानंतर इकडे सर्वेश्वर हा विजय काकीला म्हणत असतो की प्लीज तुम्ही तिचं बोलणं इतकं मनावर घेऊ नका, आज तिची मनस्थिती ठीक नाही म्हणून ही सर्व बोलून गेली आणि त्या घरापेक्षा या घरातील संस्कार मृण्मयीवर जास्त आहे. तेव्हा विजय म्हणते कुणाच्याही घरी एक महिना राहण्यासाठी गेल्यानंतर त्या घराचे संस्कार हे शिकता येत नाही. माफ करा मला तुम्हाला बोलावे लागते, परंतु सणासुदीच्या दिवशी असा आवाज चढून बोलणे ही सरपोतदारांच्या घराची रीत आणि रिवाज नाही. हे या घरातील संस्कार नाही. नवरा बायकोमध्ये भांडणे होतात आणि यांच्यातही भांडण झाले असेल म्हणून लोकांसमोर असे तमाशे आणि असे वाटेल ते बोलायचे असतात का? हे असे वागणे बघून उद्या कवितासुद्धा असाच आवाज वर चढून बोलेन आणि खरंच या घराची काही शांतता राहणार नाही. तेव्हा मात्र विजया आतमध्ये जायला निघते तर कबीर म्हणत असतो की काकी प्लीज, मी या विषयावर मृण्मयीशी नक्की बोलतो. तेव्हा ते ऐकून गुंजा मात्र मनात म्हणत असते की साहेबा तुम्ही नक्की मृण्मयी ताईंशी बोला, परून बोलताना माझा विचार मात्र करू नका, कारण तुम्ही माझ्यावर खूप काही उपकार केलेले आहेत, मी तुमच्यावर काहीच उपकार केलेले नाहीत. त्यानंतर इकडे मायाही खुश होऊन मृण्मयीला म्हणते की तुला पुरावाच हवा आहे ना, मग आता मी देते गुंजा आणि कबीरच्या नात्याचा पुरावा. आणि जी काही ती आणि माया अंगदने दिलेले ते पुरावे मृण्मयीला दाखवते. तेव्हा मात्र मृण्मयीला तर धक्काच बसतो. त्यानंतर विजय ही कबीरला म्हणत असते की ठीक आहे, तू म्हणतो म्हणून मी शांत राहते आणि मृण्मयीला सांगून ठेव की या घराची शांतता भंग केलेली आम्हाला चालणार नाही, नवीन नवीन दररोज काही खुसपटं काढून. तेव्हा लगेच मायाही तो पुरावा घेऊन येते. समोर ती विजयाला म्हणते की तुमच्याच घरामध्ये 6 महिन्यापासून जे काही घडते त्याचाच पुरावा मी घेऊन आले आणि आता सत्य काय आहे ते सर्वांसमोर येईलच, कारण सत्य हे कधी लपून राहत नाही. तेव्हा कबीर म्हणतो की नेमकं तुम्हाला काय म्हणायचे? तेव्हा लगेच माया म्हणत असते, तेव्हा ती आपल्या हातातील ती हार्ड डिस्क कबीरला दाखवते आणि ओळख कबीर ही की नेमकं ही कोणती हार्ड डिस्क आहे आणि सर्वेश्वरला म्हणते की सर्वेश्वर ही तीच हार्ड डिस्क आहे की जो माझा गुप्तहेर मला देणार होता. तेव्हा मात्र कबीर आणि गुंजाला तर धक्का बसतो, परंतु त्या अगोदरच कबीरने ही हार्ड डिस्क त्याच्याकडून हिसकावून घेतली. सर्वजण विचारात पडतात की नेमकं ही माया काय दाखवते. तेव्हा सर्वेश्वर रागाने मायाला म्हणतो की माया तुझे नेमकं हे काय चालले, हा विषय आपण तेथेच संपवला होता, तरीसुद्धा तू पुन्हा हे उकरून काढलेच. तेव्हा माया म्हणते की जोपर्यंत तो विषय पूर्ण मुळाशी जात नाही तोपर्यंत मायासाठी हा विषय संपलेला नसतो आणि आज हा विषय येथे संपेल. जेव्हा तुम्ही सर्वजण तुमच्या डोळ्यांनी तुमच्या लाडक्या कबीरचे प्रताप बघतान तेव्हा कबीर मृण्मयीला विचारतो की मृण्मयी हे सर्व काय आहे, तुला अजूनसुद्धा माझ्याकडून एक्सप्लेशन हवे का? तेव्हा माया म्हणते की कबीर आता फक्त बायकोला एक्सप्लेशन देऊन काही उपयोग नाही, कारण तुमच्या बेडरूममधील ज्या काही गोष्टी आहेत त्या बाहेर येऊन पोहोचल्यात, त्यामुळे आता तुला घरच्यांना सुद्धा हे एक्सप्लेशन द्यावे लागणार. तेव्हा कबीर म्हणतो की मामी आमच्या बेडरूमच्याच काय पण लिव्हिंग रूमच्या सुद्धा गोष्टीमध्ये दखल देण्याचा तुम्हाला काही हक्क नाही आणि आमच्या घरच्यांना जे काही एक्सप्लेशन द्यायचे आहे ते मी आणि माझी बायको ठरू शकतो. तेव्हा कबीर मृण्मयीला रागाने म्हणतो की तू तुझ्या आईला समजून सांग, कारण माझं बोलणं त्यांना समजत नाही. तेव्हा मृण्मयी म्हणते की मम्मा म्हणते तर बघूयात ती की त्या हार्ड डिस्कमध्ये काय आहे ते, म्हणजे कोणाला एक्सप्लेशन द्यायची काही गरजच वाटणार नाही. मायाला मात्र खूप हसू येत असते. तेव्हा गुंजा रडतच मृण्मयीला म्हणते की ताई, तुम्ही असे का बोलता? नवरा बायकोच्या विश्वासावरच संसाराचा डोला उभा राहतो. तेव्हा माया म्हणते की बघितले का ही गुंजा किती घाबरली आणि काय ग गुंजा, तुला ह्या हार्ड डिस्कमध्ये काय आहे ते माहिती आहे का? गुंजा मात्र काही उत्तर देत नसते. तर माया म्हणते की का गप्पा बसली आता, मी काय विचारते त्याचे उत्तर दे. तेव्हा माया ती हार्ड डिस्क ही सुबोधकडे देते आणि ती कनेक्ट करण्यासाठी सांगते. तेव्हा सुबोध जायला निघतो तर कबीर सुबोधला थांबवतो आणि मृण्मयीला म्हणतो की तुला सर्व काही हे कसे करायचे असेल तर तू करू शकते आणि तुला आणि मामींना जे काही वाटते त्यात यात काही नाही. तेव्हा मृण्मयी म्हणते की कर नाही त्याला डर कशाला, तुला खात्री आहे ना यात काही नाही, तुला खात्री आहे ना त्या हार्ड डिस्कमध्ये काही नाही, मग का इतका विचार करतोस? तेव्हा कबीर म्हणतो की जर तू ही हार्ड डिस्क सर्वांसमोर करायला लावली तर तुझा माझ्यावरचा विश्वास हा पणाला लागेल आणि तो पणाला लावायचा नाही हे सर्वस्व तुझ्या हातामध्ये आहे मृण्मयी. तेव्हा हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सुबोध कबीरला विचारतो की ही हार्ड डिस्क कनेक्ट करायची की नाही. तेव्हा मात्र मृण्मयी ही सुबोधला ती हार्ड डिस्क कनेक्ट करण्यासाठी सांगते. तेव्हा मात्र गुंजाला खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि कबीर हा मृण्मयीकडे बघत असतो. तेव्हा आता ह्या हार्ड डिस्कमध्ये नेमकं काय आहे ते सर्वांसमोर येणार का, का त्यामध्ये काहीच निघणार नाही, हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.